अखेर ९ महिने १४ दिवसांनी सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या.
Next crew member here, that is none other than Suni Williams.
There we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर ९ महिने आणि १४ दिवसांनी पृथ्वीवर परतले आहेत. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर भारतीय वेळेनुसार आज पहाटे ३:३० वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुरक्षितपणे उतरले. निक हेग आणि रशियन अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव हे देखील त्यांच्यासोबत होते. हे चौघेही अमेरिकेतील फ्लोरिडाजवळील समुद्रात उतरले. तिथून नासा आणि स्पेसएक्स टीमने त्यांना बाहेर काढले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात सुमारे ९ महिने राहिले. जेव्हा हे अंतराळयान पृथ्वीच्या वातावरणात आले तेव्हा त्याचे तापमान 1650 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होते. या काळात सुमारे 7 मिनिटे संपर्क तुटला, म्हणजेच अंतराळयानाशी कोणताही संपर्क झाला नाही. ड्रॅगन कॅप्सूल वेगळे झाल्यापासून ते समुद्रात उतरेपर्यंत सुमारे 17 तास लागले. 18 मार्च रोजी सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी अंतराळयानाचा दरवाजा उघडला गेला. 10 वाजून 35 मिनिटांनी अंतराळयान ISS पासून वेगळे झाले. 19 मार्च रोजी पहाटे 2 वाजून 41 मिनिटांनी डी ऑर्बिट जळण्यास सुरुवात झाली, म्हणजेच अंतराळयानाचे इंजिन कक्षापासून विरुद्ध दिशेने चालवण्यात आले. यामुळे अंतराळयान पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करू शकले आणि पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरील पाण्यात उतरले. सुनीता विल्यम्सच्या सुरक्षित परतीसाठी त्यांच्या वडिलांच्या गावी झुलासणमध्ये दिवाळीसारखी तयारी केली होती. सुनीता सुखरूप आल्याचे कळताच या गावात जल्लोष करण्यात आला.
Next crew member here, that is none other than Suni Williams.
There we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
Dwarkadas Shyamkumar textile private limited, direct mill ते ग्राहक विक्री करणारे Maharashtra तील एकमेव शोरूम. आहेराच्या साड्या, घागरा, शालू, पैठणी, कांजीवरम, पेशवाई डिझायनर साडी, सिल्क साडी, साऊथ सिल्क, कॅटलॉग साड्या, ड्रेस मटेरियल्स, रेडीमेड ड्रेस तसेच सोबत सुटिंग शर्टिंगसाठी आजच भेट द्या द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईलला. Solapur आतील साड्यांच्या उद्योगात अग्रेसर, संपूर्ण Maharashtra त 60हून अधिक शाखा तसेच 25,000हून अधिक व्हरायटी. द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल, पत्ता अक्कलकोट रोड, पंजवानी मार्केट, Solapur. संपर्क 7507001002.